नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता दिवाळीची सगळीकडे बाजारात हालचाल सुरू झाली आहे आणि आपण फराळचे पदार्थ करतो, तर त्यातला आपला सगळ्यांचा आवडता विषय म्हणजे रव्याचे पाकातले लाडू. तर पाक म्हणलं की कितीही सुगरण असली आणि कितीही आपल्या हाताखालून तो लाडू गेलेला असला अनेक वेळा, तरी पाक म्हणलं की थोडंसं दडपण हे येतच मनावर. तर आज आपण काय करूया, तर अगदी साध्या पद्धतीचाच रव्याचा लाडू बघणार आहोत कुकरमधला. तर आता झटपट होणारा.
अगदी झटपट होणारा.
तर त्याच्यासाठी आपण कुकरमध्ये बसणारा एक डबा घेतलाय, ज्याला व्यवस्थित झाकण बसतं असं, आणि तो डबा तुमच्या कुकरमध्ये बसतो असा. तर त्याच्यामध्ये आता आपण
आपण हा बारीक रवा घेतलेला आहे. बाजारामध्ये आपल्याला 3 प्रकारचे रवे मिळतात, मोठा मिळतो, मीडियम आणि बारीक. तर त्यातला आपण हा बारीक साईजचा घेतलेला आहे आणि हा कच्चाच आहे रवा. आपण ह्याला भाजलेला वगैरे काही नाहीये.
1 कप रवा आणि अर्धा कप खवा घालूया त्याच्यामध्ये.
कारण हे खवा आणि रवा असे लाडू आहेत हे आपले, त्यामुळे एकदम टेस्टी होतात. आपण खवा सुद्धा त्यात घालून घेऊया.
आता बऱ्याच वेळेला सुजाता हे पण आपण सांगूया की खव्याचे सुद्धा बरेच प्रकार असतात.
हो हो
म्हणजे काही बाजूला खवा हा भाजलेला मिळतो आणि काही ठिकाणी मावा म्हणजे जो दिसताना पांढरा दिसतो. जर तुमच्याकडे जर पांढरा पद्धतीचा म्हणजे पांढऱ्या रंगाचा जर खवा असेल तर तो मात्र थोडासा भाजून घ्या.
हो, खवा.
आमच्या इकडे जो मिळतो खवा तर तो ऑलरेडी भाजलेला असतो, म्हणून आपण इथे खवा भाजत नाहीये.
आणि ह्याच्यामध्ये आता आपण तूप घालतोय. 1 कप आपण रवा घेतलाय, अर्धा कप खवा घेतलाय आणि ह्याच्यासाठी आपण 2 टेबलस्पून तूप घालतोय. हे सगळं छान असं हलवून घेऊया आपण हे एकसारखं. छान असं हे सगळं आपण हाताने एकसारखं करून घेतलेलं आहे. ह्याला आपण अगदी व्यवस्थित झाकण बसणारा डब्बा आहे हा, त्यामुळे घट्ट पाणी घट्ट झाकून लावून घ्यायचं आणि कुकरमध्ये जसं आपण भाताची शिट्टी करतो तसेच आपल्याला करायचे आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाऊ नये, उद्देश हाच आहे.
खाली पाणी घातलेलं आहे, जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपण हा डब्बा ठेवूया. आपण गॅस चालू केलेला आहे, कुकरमध्ये पाणी घातले आणि त्याच्यामध्येही कुकरची जाळी पण घातलेली आहे. त्याच्यावरती हा आपण डब्बा ठेवणार आहे. कुकरचं झाकण लावून आपण एक शिट्टी मीडियम फ्लेमवरती करून घेणार आहे आणि 5 मिनिटं आपण बारीक गॅस करून ठेवणार आहे.
गॅस बंद करून 5 मिनिटं झाली आहेत, प्रेशर पण उतरलंय आणि आता आपण झाकण काढून बघूया. झाकण काढून,
छान अगदी सॉफ्ट झालेलं आहे ते.
आणि हा गरम असतानाच आता आपण सगळा परातीत काढून घेऊया.
म्हणजे आपण रवा न भाजताच घातला होता, पण वाफवल्यामुळे त्याला असा छान खरपूस रंग आलाय.
अगदी भाजल्यासारखा दिसतोय कलर, मस्त.
आणि थोडीशी वाफ गेल्यानंतर गरम असतानाच हाताने सगळं हे छान मळून घ्यायचं किंवा एकसारखं करून घेऊया. आता आपण हात लावून मळू शकू इतका तो छान कोमटसर झालाय.
असा गोळा करून दाखवलं तर अगदी तो छान गोळा होतोय त्याचा.
हां, ह्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड घालून घेऊया आणि हाताने सगळं असं व्यवस्थित एकजीव करूया.
आता कोमटसर आहे तोपर्यंतच आपण त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया.
0.75 कप पिठी साखर घालतोय आपण. 1 कप रवा, अर्धा कप खवा आणि 0.75 कप पिठी साखर.
आणि पिठी साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता.
पिठी साखरेची एक म्हणजे काय, तर आपण बऱ्याच वेळेला घरात आपल्या पिठी साखर असतीच, ती वापरतो, पण ती बराच दिवस ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये गुठळ्या झालेल्या असतात. तर मग एकदा जी घरातली जर वापरायची असेल तर ती चाळून व्यवस्थित घ्यायची, म्हणजे त्यातल्या गुठळ्या सगळ्या जातात. अदरवाईज मग तुम्ही फ्रेश करायची, म्हणजे साखर लगेच दळायची आणि लगेच त्यावेळेला घालायची.
त्याच्यामध्ये तूप पण घालून घेऊया. आपण पातळ तूप 2 टेबलस्पून घालतोय.
आपण जेव्हा कुकरला लावलं होतं तेव्हा पण 2 टेबलस्पून घातले होते आणि आता आपण त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून घालतोय.
हो, टेबलस्पून घातले.
आता हे सगळे असं छान मिक्स करून घ्यायचं. फक्त हे एक 5-6 दिवसाच्या वर टिकत नाहीत, म्हणजे आपला जो पाकातला लाडू जो असतो तो आपण अगदी व्यवस्थित 8 ते 10 दिवस ठेवू शकतो. जसं की नारळ घातल्यानंतर, म्हणजे पाकातल्या लाडात सुद्धा आपण जेव्हा नारळ घालतो तेव्हा तो जास्त दिवस टिकतच नाही नारळ घातल्यामुळे.
हो हो,
आणि हा सुद्धा अगदी झटपट होतो, पण आपण 4 ते 5 दिवस
5-5 दिवस आपण खाऊ शकतो. आणि रव्याचा लाडू असाही खूप दिवस ठेवला की थोडा ड्राय होतो, त्यामुळे तो तसा नाही चांगला लागत.
हो,
ओला ओला असतानाच तो छानही लागतो.
अगदी मिश्रण हे असं छान आपलं ओलसर झालंय. खवा आणि पिठी साखर सगळी व्यवस्थित आपण त्याला लावून घेतलंय
अगदी वळण्या इतपत झालेलं आहे त्याचं व्यवस्थित अगदी.
अगदी.
आणि कुठं कळणारही नाही की आपण रवा न भाजता घेतलेला आहे, इतकं त्याचा तो व्यवस्थित हो रंग.
हां, म्हणजे त्याचा रंग वाफवल्यानंतर बदलला जातो.
हो.
आणि आता आपलं सगळं हे जे काही रव्याचं मिश्रण आहे ते छान असं एकजीव झालेलं आहे. आणि आता आपण ॲक्च्युली लाडू करायला घेऊया ह्याचे.
आणि हे लगेचच आपण काही मुहूर्त वगैरे ठेवणार नाहीये, लगेचच आपण करायला घेतोय.
आता आपण ह्याचे लाडू वळून बघूया. साधारण मध्यम साईजचे लाडू, खूप बारीक नको, खूप मोठा नको. काय होतं, खूप मोठे मोठे जर लाडू केले ना तर आपण जेव्हा देतो कुणालाही, म्हणजे बाहेरच्या देतो, तेव्हा ते काय म्हणतात, मला अर्धाच द्या.
हो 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 हो.
त्यामुळे करतानाच आपण काय करायचे, छोटे छोटे करायचे, जेणेकरून त्यातला अर्धा नाही राहिला पाहिजे. तर आपण या आकाराचे
त्याला बेदाणे लावून घेऊया थोडे. ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार आहे, पण रव्याच्या लाडूमध्ये बेदाणा छान दिसतो आणि लागतोही छान अगदी.
या आकाराचा आपला, या आकाराचे आपण सगळे लाडू करतोय. अजून एक दुसरा करून बघूया.
म्हणजे अजिबात त्रास होत नाही आपण जेव्हा बांधून हो, हो, हो.
आणि एकाच हाताने वळले जातात, म्हणजे तुम्हाला जर दोन हाताने वळायचे असेल तरी वळू शकता, पण इथे खूप त्याला आपण दाबून दाबून करतच नाहीये, कारण तो खवा आणखीन जे तूप आपण त्याच्यामध्ये घातलंय ते इतकं एकजीव झालेलं आहे की एका हाताने सुद्धा हा छान लाडू वळला जातोय. आणि तूप पण तुम्ही बघू शकता की व्यवस्थित त्याला तूप लागलेलं आहे. आता याच पद्धतीनं आपण हे सगळे जे काही लाडू आहेत ते करून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपले सगळे लाडू वळून तयार आहेत. आणि आपण जे प्रमाण घेतलं होतं 1 कपाचं, तर त्याच्यामध्ये आपले 12 लाडू तयार झालेत. आणि मगाशी सांगितलं तसं हे आपण फक्त 4-5 दिवस खाऊ शकतो. पण तुम्ही आता बघू शकत असाल की जसं आपण भाजून पाकात घालून लाडू करतो तशाच पद्धतीचा झालेला आहे.
सेम, हो.
तर आपण एक लाडू मोडून पण बघूया की तो किती छान सॉफ्ट झाला आहे आतमधून. आता हे पण एक मोडून बघूया व्यवस्थित. छान एकदम खव्यामुळं तो इतका सॉफ्ट झालाय लाडू,
आणि अगदी खरपूस म्हणजे दिसतो सुद्धा अगदी तो अगदी.
म्हणजे अक्षरशः पाकातल्या लाडवाला लाजवेल इतका छान लाडू होतो हा.
हो, हो.
तुम्ही खरं नक्की करून बघा, या दिवाळीमध्ये नक्की हा ट्राय करून बघा लाडू. एकदम झटपट होणारा, तुम्ही बघितलं आपण हा न चुकणारा, म्हणजे त्या रवा भाजण्याचं पण नाही काही, आपण डायरेक्ट कुकरला हे सगळं लावलेलं आहे.
आणि न चुकणारा. <chuckles>
आणि हेच जर तुम्ही डबल प्रमाण केलं तर साधारण 24 ते 25 लाडू तुमचे होतील. आज आपण इथे 1 कपाचे केलेत. तर नक्की ह्या दिवाळीला तुम्ही ही रेसिपी ट्राय करायला आणि आम्हाला अगदी सांगायला विसरू नका की तुमचे झटपट लाडू खरंच झटपट झाले का आणि तुम्हाला आवडले का. आणि आजची जर आमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर YouTube, Instagram आणि Facebook या चॅनेलला नक्की लाईक आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.